नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्याला बऱ्याचशा एक्झाममध्ये आर्टिकल टॉपिक रिलेटेड क्वेश्चन्स विचारण्यात येतात. त्यामध्ये इडिओमॅटिक वर्ड्स जे आहेत ते आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. तर स्क्रीनशॉट नक्की घ्या, एकदा लिहून काढा, तोंडपाठ करा. याचपैकी जे आहेत काही आपल्याला विचारू शकतात परीक्षेमध्ये. परीक्षेमध्ये प्रश्न विचारताना ए न देता आपल्याला प्रश्न विचारण्यात येतो आणि जर आपल्याला पूर्ण इडिओमॅटिक वर्ड्स माहिती असेल तर आपल्याला प्रश्न सोडवण्यासाठी मदत होते. A good many of, a great many of, a large number, a large quantity of, a good many, a good deal of, a great deal of, a large amount of, a lot of, a number of. तर ही इडिओमॅटिक वर्ड्स आहेत, विद्यार्थ्यांनी तोंडपाठ नक्की करा. धन्यवाद.